नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाचं अपडेट आहे. कालपर्यंत तुम्हाला माहीत असेल, सात मार्चपासून आठ मार्चपर्यंत आठवा व नववा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं शासनानं जाहीर केलं होतं, पण त्याप्रमाणे घडलेलं नाही. फक्त फेब्रुवारीचा हप्ताच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेला आहे. पंधराशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना आलेले आहेत. मार्च महिन्याचे पंधराशे रुपये अजून कोणालाही आलेले नाहीत. हा प्रश्न प्रसारमाध्यमांनी देखील उचलून धरला आणि विरोधकांकडून देखील शासनावर भरपूर टीका करण्यात आली. यावर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरवरती ट्विट करून याबद्दलचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलेलं आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अदिती एस तटकरे हे ट्विटरचं अकाउंट आहे आपल्या मंत्री अदिती तटकरे यांचं, आणि त्यांनी सोशल मीडिया, प्रसारमाध्यमं तसेच विरोधकांनी शासनावर मार्च महिन्याच्या बाबतीत ज्या काही टीका केल्या त्यावरचं स्पष्टीकरण म्हणून ही पोस्ट त्यांनी पोस्ट केलेली आहे. आता या पोस्टमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे ते आपण बघूया. बघा, या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे. ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार असून सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये व मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू आहे, असं स्पष्टीकरण या ठिकाणी ट्विटरवरती अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे ते बघूया. बघा, सर्व पात्र लाभार्थ्यांना दोन्ही महिन्याचा लाभ मिळणार असून याबाबत महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी निश्चिंत राहावं असं स्पष्टीकरण अदिती तटकरे यांनी ट्विट करून दिलेलं आहे. परंतु या ठिकाणी मार्च महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी जमा होईल हे मात्र सांगण्यात आलेलं नाही. त्यांनी अशाबद्दलचं स्पष्टीकरण ट्विटरवरती दिलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. धन्यवाद.